नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. पेट्रोल पंपावरील त्या युवकांचा असाही प्रामाणिकपणा. परभणी येथील देशपांडे चारठाणकर कुटुंबीय प्रवासासाठी माहूर येथे जात असताना Vasmat M I D C जवळील रोहित पेट्रोल पंपावर गाडीचं इंधन भरण्यासाठी सर्वजण थांबले होते. महिला देखील आपल्या मोबाईलच्या पर्ससह काही दागिने असलेली पर्स घेऊन वॉशरूमला जात असताना त्यापैकी एका महिलेने आपल्या पर्समध्ये दोन अंगठ्या, काही चांदीचे दागिने आणि मोबाईल आणि सत्तावीस हजार रोकड असा असलेला एकूण लाख रुपयांचा ऐवज असलेली पर्स बाजूला उभे असलेल्या एका मोटरसायकलवर ठेवली होती आणि ती विसरून सर्वच पुढील प्रवासाला निघाले. जेव्हा ती बॅग तेथील एका कर्मचाऱ्यांनी पाहिली तेव्हा तो गाडीमागे धावून आवाज देत होता. मात्र गाडीचा वेग लक्षात घेता गाडी पुढे निघून गेली. पेट्रोल पंपाचे मॅनेजर ज्ञानेश्वर ढवळे, कर्मचारी मुकेश सूर्यवंशी, राजू डाखोरे, प्रभाकर यांनी ऐवज असलेली पर्स फोन येईल म्हणून मोबाईल बाहेर काढून सांभाळून ठेवली. तीस ते पस्तीस किलोमीटर अंतर दूर गेल्यावर पर्स पेट्रोल पंपावर राहिल्याचे चारठाणकर कुटुंबियांच्या लक्षात आले. सावधानी म्हणून त्या कुटुंबियांनी फोन न करता परत पेट्रोल पंपावर धाव घेतली. तेव्हा मॅनेजर ज्ञानेश्वर ढवळे, कर्मचाऱ्यांनी ती पर्स जशीच्या तशी संबंधित महिलेच्या स्वाधीन केली. हा सर्व ऐवज आणि मोबाईलसह परत मिळाला आणि त्या कर्मचाऱ्यांचा निर्व्याज प्रामाणिकपणा बघून सर्वांचेच डोळे पाणावले. कुठल्याही बक्षिसाची अपेक्षा न करता आपले दागिने आपल्यास परत मिळाले याचेच आम्हाला समाधान आहे, असे युवकांनी यावेळी स्पष्ट केले. आज आजच्या या घटनेमुळे युवकांकडून प्रामाणिकतेचे दर्शन घडले असेच म्हणावे लागेल. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.